premachi goshta या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये ही सईच आता सागर आणि मुक्ताला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करते, त्यांना जवळ आणते. तर प्रेक्षकांनो, झालं असं की तुम्हाला तर माहितीच असेल की सागरला मुक्ता बिलकुल आवडत नाही आणि मुक्ताला सुद्धा सागर बिलकुल आवडत नाही. पटत नसल्याने ते कायम भांडत असतात. परंतु आता येणाऱ्या भागामध्ये सईच कळत नकळत का होईना या सागर आणि मुक्ताला एकत्र आणताना दिसते. दुसऱ्या दिवशी जेवायला बसलेला असताना सई मुद्दाम हट्ट करते की मी बिलकुल खाणार नाही जोपर्यंत तू पप्पांना घास भरवत नाही. मुक्ता बोलते की असं नको करू. तेव्हा सई काहीच ऐकत नाही. शेवटी मुक्ताला सागरला घास भरवावाच लागतो. या निमित्ताने त्यांच्यामधील थोडंसं प्रेम निर्माण होईल असं वाटतं, पण सगळे मात्र मजा घेत असतात. आणि इतकंच नाही तर यानंतर सागर आणि मुक्ताला एका पार्टीमध्ये जायचं असतं. ते तयार होऊन असेच जात असतात, पण सई येते आणि बोलते की तुम्ही असेच नका जाऊ, मी दिलेलं गुलाबाचं फूल मुक्ताच्या केसामध्ये लाव. सागर आधी नाहीच म्हणतो, मी नाही करणार हे, तिचं तिला लावू दे. पण सई काय ऐकत नाही, जबरदस्ती गुलाबाचं फूल तिच्या केसात लावायला सांगतेच. आणि मग सागर नाईलाजाने गुलाबाचं फूल मुक्ताच्या केसामध्ये लावतो. आणि अशाच पद्धतीने यापुढेही सई या गोष्टी करत राहील.